नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
विषय आहे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 आणि त्यातही आपण नियम 3 वर जास्त लक्ष देणार आहोत. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांकडून नेमकं कसं वागणं अपेक्षित आहे हे नियम सांगतात.
अगदी, हा खूप मूलभूत नियम आहे.
आणि आपल्या या चर्चेसाठी आपण मूळ शासकीय नियम तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर श्री विष्णुकांत बोरसे, जे कृषी विभागाचे सेवानिवृत्त, त्यांच्या अभ्यास साहित्याचाही संदर्भ घेणार आहोत.
हो, त्यांच्या कामातून विभागीय चौकशी आणि निवृत्ती वेतन प्रकरणांमध्ये या नियमांचं महत्त्व कसं दिसतं हे पण कळतं.
बरोबर. तर आज आपण फक्त हे नियम काय आहेत हे न बघता त्यामागची भावना काय आहे, म्हणजे सचोटी, कर्तव्यपरायणता या शब्दांचा खरा अर्थ काय आहे, कर्मचाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, चला.
चला तर मग सुरुवात करूया. या नियमांचा म्हणजे नियम 3चा पाया काय आहे?
अगदी योग्य सुरुवात केलीत. नियम 3चा गाभाच म्हणायला हवा हा. सुरुवातच होते तीन महत्वाच्या गोष्टींनी. एक म्हणजे निरपवाद सचोटी ठेवणं, दुसरं कर्तव्यपरायणता आणि तिसरं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याला अशोभनीय वाटेल असं काहीही न करणं.
ओके. हे शब्द ऐकायला सोपे वाटतात, सचोटी, कर्तव्यपरायणता, अशोभनीय न वागणं.
हो, पण याचा अर्थ खूप खोल आहे.
बरोबर. आता सचोटी म्हणजे काय? फक्त पैशाची अफरातफर न करणं एवढंच की अजून काही?
नाही, त्याहून खूप व्यापक आहे. सचोटी म्हणजे फक्त आर्थिक प्रामाणिकपणा नाही, तर तुमच्या विचारात आणि कृतीत दोन्हीत प्रामाणिक असणं, नैतिक मूल्यांचं पालन करणं.
अच्छा. आणि मग कर्तव्यपरायणता? याचा अर्थ फक्त रोज कामावर हजर राहणं इतकाच आहे का?
नाही, मुळीच नाही. नियमांमध्ये ना पुढे एक महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलं आहे. जर एखादा कर्मचारी त्याला दिलेलं काम वारंवार वेळेत करत नसेल किंवा कामाचा जो अपेक्षित दर्जा आहे तो गाठत नसेल, तर तीसुद्धा कर्तव्यपरायणतेतली कमतरता मानली जाईल.
अरे वा, म्हणजे कामाचा वेग आणि गुणवत्ता दोन्ही महत्वाचं.
अगदी. फक्त हजेरी लावून नाही चालणार, कामातून परिणाम दिसला पाहिजे.
अच्छा, म्हणजे कामात टाळाटाळ किंवा चालढकल करणं किंवा काम अर्धवट सोडणं हे पण नियमांचं उल्लंघन ठरू शकतं. हे महत्वाचं आहे, कारण अनेकदा काम करतोय असं दाखवलं जातं, पण त्याचा दर्जा हो, त्याकडे दुर्लक्ष होतं.
दर्जा महत्वाचा.
बरं, मग अशोभनीय वर्तन म्हणजे काय? याची काही नेमकी व्याख्या आहे का? हे जरा व्यक्तिनिष्ठ नाही वाटत.
मुद्दा बरोबर आहे तुमचा. अशोभनीय वर्तन म्हणजे काय याची अशी नेमकी व्याख्या करणं थोडं कठीणच आहे, कारण ते परिस्थितीनुसार बदलू शकतं.
पण ढोबळमानाने सांगायचं तर असं कोणतंही वागणं ज्यामुळे शासकीय पदाची प्रतिष्ठा कमी होते किंवा लोकांचा प्रशासनावरचा विश्वास उडतो, ते अशोभनीय मानलं जाऊ शकतं. आणि हे फक्त ऑफिसपुरतं नाहीये, कर्मचाऱ्याच्या सार्वजनिक जीवनातल्या वागण्याचा पण यात संबंध येऊ शकतो.
बापरे, म्हणजे खाजगी आयुष्यातलं वागणं पण.
हो. श्री बोरसे यांच्या साहित्यात पण अशी उदाहरणं आहेत जिथे खाजगी आयुष्यातली काही कृत्यसुद्धा अशोभनीय ठरवली गेली आहेत.
म्हणजे वर्तणुकीचे नियम फक्त ऑफिसच्या चार भिंतींपुरते नाहीत तर?
बरं, या मूलभूत अपेक्षांशिवाय नियम 3 अजून कशावर भर देतो?
हो, नक्कीच. हा नियम कर्मचाऱ्याकडे खूप व्यापक भूमिकेतून बघतो. म्हणजे बघा, संविधानाचं महत्त्व जपणं आणि लोकशाही मूल्यांशी बांधिलकी ठेवणं.
एवढंच नाही तर भारताचं सार्वभौमत्व, एकात्मता, राज्याची सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता आणि नीतिमत्ता या सगळ्याचं रक्षण करण्याची जबाबदारी पण कर्मचाऱ्यावर आहे.
अरे देवा, हे तर खूप मोठं दायित्व झालं. म्हणजे कर्मचारी फक्त प्रशासकीय चाकाचा एक भाग नाहीये, तर तो देशाच्या मूल्यांचा रक्षक पण आहे.
नाही,
याच संदर्भात मग राजकीय तटस्थतेचा मुद्दा येतो, बरोबर?
अगदी बरोबर. नियम 310V याचबद्दल बोलतो.
याबद्दल काय सांगाल? आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यात हे पाळणं किती कठीण असू शकतं?
हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे आजच्या काळात. शासकीय कर्मचाऱ्याने राजकीय दृष्ट्या पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे तटस्थ राहणं अपेक्षित आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या कामात भाग घेणं, त्यांना देणगी देणं किंवा निवडणुकीत प्रचार करणं या सगळ्याला मनाई आहे.
पण सोशल मीडियावर मत व्यक्त करण्याचं काय?
तोच तर मोठा प्रश्न आहे. सोशल मीडियामुळे हे आव्हान खूप वाढले, कारण तुम्ही तुमच्या खाजगी अकाउंटवरून जरी काही मतं मांडली तरी ती अनेकदा सार्वजनिक मानली जातात.
हो, आणि त्याचा परिणाम प्रशासनाच्या निष्पक्षपातीपणावर होतो.
अगदी, लोकांचा विश्वास उडू शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होताना खूप म्हणजे खूप जपून वागायला हवं. प्रशासनावरचा लोकांचा विश्वास टिकवण्यासाठी ही तटस्थता फार गरजेची आहे.
हे अगदी खरंय. लोकांचा विश्वास टिकणं सर्वात महत्वाचं. याच विश्वासाशी जोडलेला दुसरा मुद्दा म्हणजे कामातला निष्पक्षपातीपणा आणि गुणवत्ता. नियम काय म्हणतो याबद्दल?
नियम 338 स्पष्ट सांगतो की कर्तव्य पार पाडताना गुणवत्ता म्हणजे क्वालिटी, औचित्य आणि निष्पक्षपातीपणा या तत्वांचं पालन करायचं. आणि याला जोडून येतं उत्तरदायित्व आणि पारदर्शकता. म्हणजे आपण जे निर्णय घेतो त्याची जबाबदारी घ्यायची आणि आपलं काम लोकांना कळेल अशा सोप्या पद्धतीने करायचं, काही लपवाछपवी नको.
आणि निष्पक्षपातीपणा म्हणजे नक्की काय?
फक्त राजकीय तटस्थता की अजून काही अर्थ आहे यात?
नाही, याचा अर्थ आणखी व्यापक आहे. नियम 3.3.17 काय सांगतो बघा, की कर्मचाऱ्याने कोणाशीही, विशेषतः समाजातले जे गरीब आणि दुर्बल घटक आहेत त्यांच्याशी कोणताही भेदभाव न करता समान वागणूक द्यायची. म्हणजे निर्णय घेताना किंवा सेवा देताना जात, धर्म, लिंग किंवा इतर कुठल्याही आधारावर फरक करायचा नाही. सगळे नागरिक समान आहेत हे मानूनच काम करायचं. आणि तसंच निवड प्रक्रिया असेल किंवा काही शिफारस करायची असेल तर फक्त गुणवत्तेलाच महत्त्व द्यायचं, कोणतीही वैयक्तिक ओळख किंवा दबाव विचारात घ्यायचा नाही.
म्हणजे ओळखीने काम होतं किंवा वसिला लागतो या गोष्टींना इथे वाव नाही.
बिलकुल नाही. हेच तर सुशासन आहे, म्हणजे गुड गव्हर्नन्स.
अगदी. आता एका अजून महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया. सार्वजनिक हित आणि सरकारी संसाधनांचा वापर याबद्दल काय म्हटले नियमात?
हो, हा नियम 3चा खूप महत्वाचा भाग आहे. नियम 3.1.12 स्पष्ट सांगतो की कर्मचाऱ्यांनी निर्णय घेताना ते फक्त आणि फक्त सार्वजनिक हिताचेच कसे असतील हे बघायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही सार्वजनिक साधन संपत्ती आहे, म्हणजे पैसा, वस्तू, मालमत्ता, तिचा वापर अत्यंत कार्यक्षमतेने, परिणामकारकपणे आणि काटकसरीने करायचा किंवा इतरांना तसं करायला लावायचं.
काटकसरीने वापर हे ऐकायला साधं वाटतं, पण सरकारी यंत्रणेत याचा नेमका अर्थ काय? एखादं उदाहरण देऊ शकाल का?
हो, नक्कीच. समजा एखाद्या ऑफिसला नवीन फर्निचर घ्यायचं आहे, तर फक्त महागडं आणि दिखाऊ न घेता आपली गरज काय आहे, ते किती टिकेल आणि वाजवी किमतीत काय मिळतंय याचा विचार करणं. ही झाली काटकसर. किंवा समजा सरकारी गाडी आहे, तिचा वापर फक्त ऑफिसच्या कामासाठीच करायचा, उगाच इकडे तिकडे फिरायला नाही. विजेचा अनावश्यक वापर टाळणं, स्टेशनरी वाया न घालवणं, हे सगळं सार्वजनिक संसाधनांच्या काटकसरीच्या वापरात येतं. याचा अर्थ कंजूसी करणं असं नाहीये, पण जनतेचा पैसा येतो, त्याचा योग्य आणि जबाबदारीने वापर व्हायला हवा.
समजलं. म्हणजे प्रत्येक खर्चामागे सार्वजनिक हिताचा विचार हवा. याच संदर्भात हितसंबंधांचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हा एक शब्द नेहमी ऐकू येतो. नियम 3 याबद्दल काय सांगतो?
हो, नियम 3 अ, 13 आणि 14 याचबद्दल आहेत. म्हणजे असं बघा, जर कर्मचाऱ्याच्या सार्वजनिक कामाशी संबंधित त्याचं काही खाजगी हित जोडलेलं असेल.
उदाहरणार्थ?
समजा कर्मचाऱ्याचा एखादा कुटुंबातला सदस्य त्याच क्षेत्रात व्यवसाय करतोय जिथे हा कर्मचारी निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत आहे, तर अशावेळी त्याने ते जाहीर केलं पाहिजे. आणि जर असा हितसंबंधांचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होत असेल, तर सार्वजनिक हित कसं जपलं जाईल या दृष्टीने त्याने पावलं उचलली पाहिजेत.
म्हणजे नेमकं काय करायचं?
सोपं उदाहरण देतो. समजा एखादा अधिकारी टेंडर काढण्याच्या प्रक्रियेत आहे आणि त्याचा जवळचा नातेवाईक त्यात बोली लावणार आहे, तर त्या अधिकाऱ्याने ही गोष्ट वरिष्ठांना कळवून स्वतःला त्या निर्णय प्रक्रियेतून बाजूला केलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे पूर्ण पारदर्शकता हवी.
जेणेकरून कोणताही गैरसमज किंवा गैरवापर टाळता येईल.
अगदी.
आणि पदाचा वापर खाजगी फायद्यासाठी न करण्याबद्दल पण नियम स्पष्ट असेलच.
हो, नक्कीच. नियम 3257 हेच सांगतो की आपल्या पदाचा किंवा अधिकाराचा वापर स्वतःच्या, कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या आर्थिक किंवा इतर फायद्यासाठी कधीही करायचा नाही. सरकारी पद हे लोकांची सेवा करण्यासाठी आहे, खाजगी फायद्यासाठी नाही.
हे सगळं झालं कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक वर्तनाबद्दल. पण जे पर्यवेक्षक असतात, म्हणजे सुपरवायझर्स, त्यांच्यावर काही विशेष जबाबदारी टाकली आहे का नियमांनी?
हो, टाकली आहे. नियम 3.3 हा खास पर्यवेक्षकांसाठी आहे. त्यात म्हटलंय की त्यांनी आपल्या हाताखाली काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांची सचोटी आणि कर्तव्यपरायणता टिकून राहील यासाठी शक्य ते सगळ्या प्रयत्न करायचे.
म्हणजे फक्त स्वतः चांगलं वागून चालणार नाही?
नाही, तर आपली टीम, आपले सहकारी सुद्धा नियमानुसार आणि नैतिकतेने वागतील हे बघणं वरिष्ठांचं काम आहे. एक प्रकारे चांगलं नैतिक कामाचं वातावरण तयार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे.
म्हणजे लीडरशिप बाय एक्झाम्पल पण हवं आणि सक्रिय देखरेख पण हवी.
बरोबर.
आता आदेशांच्या पालनाबद्दल काय? अनेकदा ऐकू येतं की वरिष्ठांचा आदेश होता म्हणून केलं, असं म्हणून जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न होतो.
नियम 3.3 यावर प्रकाश टाकतो. तो म्हणतो की कर्मचाऱ्याने सामान्यतः वरिष्ठांचे जे काही कायदेशीर आदेश आहेत त्यांचं पालन करावं. पण इथे एक पण आहे. जर एखादा आदेश त्याच्या सत्सद्विवेक बुद्धीनुसार चुकीचा किंवा खोटा वाटत असेल तर त्याने तसं करू नये. अर्थात वरिष्ठांच्या स्पष्ट निर्देशानुसार कृती करत असेल तर गोष्ट वेगळी.
आणि तोंडी आदेशांचं काय?
नियमात असंही म्हटलं आहे की कार्यालयीन निर्देश शक्यतो लेखी असावेत. जर तोंडी आदेश दिले असतील तर वरिष्ठांनी नंतर त्याला लेखी पुष्टी द्यावी.
आणि समजा कर्मचाऱ्याला तोंडी आदेश मिळाला आणि त्याला वाटलं की हा लेखी हवा, तर?
तर कर्मचाऱ्याने शक्य तितक्या लवकर वरिष्ठांकडून त्याची लेखी पुष्टी मागावी आणि ती देणं हे वरिष्ठांचं कर्तव्य आहे.
अच्छा, म्हणजे यामुळे नंतर काही वाद नको किंवा जबाबदारी ढकलणं नको.
अगदी. संवाद स्पष्ट हवा आणि त्याची नोंद हवी. याचा अर्थ असा नाही की आदेश पाळू नयेत, पण कायदेशीर आणि योग्य आदेशांचं पालन व्हावं आणि त्याची नोंद राहावी हा उद्देश आहे.
आता शेवटचा एक मुद्दा विचारावासा वाटतो. गोपनीयता. सरकारी कामात बरीच संवेदनशील माहिती हाताळावी लागते. याबद्दल काय नियम आहे?
हो, गोपनीयता हा खूप महत्त्वाचा पैलू आहे. नियम 3.1.1 सांगतो की कर्मचाऱ्याने आपली कामं करताना जी काही माहिती मिळते तिची गोपनीयता पाळणं बंधनकारक आहे. विशेषतः अशी माहिती जी उघड झाली तर देशाची सुरक्षा, सार्वभौमत्व, आर्थिक हितसंबंध किंवा परराष्ट्र संबंध धोक्यात येऊ शकतात. किंवा ज्यामुळे कुणाला बेकायदेशीर फायदा मिळू शकतो किंवा एखाद्या गुन्ह्याला चिथावणी मिळू शकते, अशी माहिती गोपनीय ठेवायची आहे.
पण माहिती अधिकाराचं काय?
बरोबर. अर्थात माहिती अधिकार कायद्यानुसार जी माहिती सार्वजनिक करायची आहे ती गोष्ट वेगळी, ती द्यावीच लागते. पण जी माहिती कायद्यानुसार गोपनीय ठेवणं आवश्यक आहे ती राखलीच पाहिजे.
म्हणजे कोणती माहिती द्यायची आणि कोणती नाही याचा निर्णय घेताना खूप काळजी घ्यावी लागते आणि नियमांचं पालन करावं लागतं.
अगदी. सारासार विचार करणं गरजेचं आहे.
या सगळ्या नियमांचा आढावा घेतल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की एका शासकीय कर्मचाऱ्याकडून फक्त कामच नाही, तर एक अतिशय उच्च नैतिक आणि व्यावसायिक वर्तनाची अपेक्षा ठेवली जाते.
अगदी बरोबर बोललात. हे नियम म्हणजे फक्त बंधनं नाहीत, तर ते एक आदर्श लोकसेवकाचं चित्र आपल्यासमोर उभं करतात. आणि श्री बोरसे यांच्या अभ्यास साहित्यातून पण हेच दिसतं की विभागीय चौकशी किंवा इतर प्रशासकीय प्रकरणांमध्ये या नियमांचं पालन किती गांभीर्याने घेतलं जातं. सचोटी, कर्तव्यपरायणता, निष्पक्षपातीपणा, सार्वजनिक हित, उत्तरदायित्व ही फक्त पुस्तकातली मूल्य नाहीत, तर प्रशासकीय कामाचा कणा आहेत ती.
तर आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधला हा नियम 3 किती व्यापक आणि किती मूलभूत आहे हे आपल्याला कळलं.
हो.
यात सचोटी, कर्तव्यपरायणता, कामाचा दर्जा, निष्पक्षपातीपणा, सार्वजनिक हित जपण्याची वृत्ती, सरकारी संसाधनांचा योग्य वापर आणि पारदर्शकता अशा अनेक महत्त्वाच्या मूल्यांवर भर दिला गेलाय.
निश्चितच. आणि हे नियम फक्त कागदावर राहून चालणार नाहीत. ते प्रशासकीय संस्कृतीचा, कामाच्या पद्धतीचा भाग बनायला हवेत. त्यासाठी सतत प्रयत्न करायला हवेत.
बरोबर.
लोकांचा प्रशासनावरचा विश्वास टिकून राहण्यासाठी आणि कारभार अधिक लोकाभिमुख आणि प्रभावी होण्यासाठी या नियमांचं पालन खूप म्हणजे खूप आवश्यक आहे. आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. श्रोत्यांसाठी शेवटचा विचार. बघा, हे इतके सविस्तर आणि सर्वसमावेशक नियम तर आपल्याकडे आहेत, पण प्रश्न हा आहे की फक्त या नियमांचं औपचारिक पालन पुरेसं आहे का?
अच्छा.
की शासकीय सेवांमध्ये ही जी मूल्य आहेत, सचोटी, निष्पक्षपातीपणा, सेवाभाव, यांना अधिक सक्रियपणे कसं रुजवावं, यांची जोपासना करण्यासाठी आणखी प्रभावी मार्ग कोणते असू शकतील, यावर विचार करायला हवा असं मला वाटतं.
ही क्लिप श्री विष्णुकांतबोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.